आमच्या विरोधक उमेदवार होत्या स्नेहलताई जगताप, तर तिने मला शुभेच्छा दिल्या आणि शुभेच्छा देताना सांगितलं की आता येताना मंत्रिपद घेऊन या.
विजय चौकार मारला, एकच शेठ भरत शेठ. महाड विधानसभेत महायुतीचे उमेदवार आमदार भरतशेठ गोगावले यांनी विजयाचा चौकार मारला असून असा चौकार मारणारे ते या मतदारसंघातील रेकॉर्ड ब्रेक आमदार ठरले आहेत. निवडणुकीच्या काळातील सर्व घडामोडीनंतर अखेर महाड विधानसभेच्या राजकारणातील एकमेव सम्राट भरतशेठ गोगावलेच ठरले असून एकच शेठ भरत शेठ हा नारा महाड विधानसभेच्या कानाकोपऱ्यात घुमतो आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघात मतदानाचा टक्का वाढल्यानंतर उलटसुलट चर्चांना उधाण आले होते. शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्नेहल जगताप यांच्यात रंगतदार लढत होईल अशा चर्चा गावोगावी नाक्या नाक्यावर रंगल्या होत्या. स्नेहल जगताप यांनी सुद्धा विजयाचा विश्वास व्यक्त करताना अबकी बार पच्चीस हजार पार चा नारा लावला होता. परंतु या सर्व चर्चांना पूर्णविराम देत मतदारांनी आमदार भरतशेठ गोगावलेच हे महाडच्या राजकारणातील सम्राट असल्याचे सिद्ध केले. आज शनिवार तेवीस नोव्हेंबर रोजी जाहीर झालेल्या निकालात आमदार भरतशेठ गोगावले यांनी स्नेहल जगताप यांचा तब्बल पंचवीस हजाराहून अधिक मताधिक्याने पराभव करीत रेकॉर्ड ब्रेक असा विजय चौकार मारला आहे. अजूनपर्यंत महाड विधानसभा मतदारसंघातून कोणत्याही आमदाराला चौथ्यांदा विजय होणे शक्य झाले नव्हते, परंतु ती करामत आमदार भरतशेठ गोगावले यांनी मात्र लीलया केली असून महाडच्या राजकारणातील आपणच किंग असल्याचे आज त्यांनी दाखवून दिले आहे. त्यांच्या विजयानंतर गुलालाची उधळण करत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून विजयोत्सव साजरा केला. राज्यात देखील महायुतीचे सरकार येत असल्याचे एकंदरीत दिसत असून आमदार गोगावले चौथ्यांदा निवडून आल्यामुळे सरकारमध्ये आता त्यांची मंत्रिपदी वर्णी लागणार हे जवळपास निश्चित झाले आहे.
विजयाकडे कोणी कसं असेल तर चांगल्या प्रकारेच बघत असतो. त्याप्रमाणे जो काय महायुतीचा उमेदवार म्हणून मी उभा राहिलो होतो, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि खास करून माझ्या कुटुंबाने घेतलेली जी काय मेहनत होती, माझी पत्नी असेल, मुली असेल, सून असेल, मुलगा असेल आणि सगळे त्यांचे महिला आघाडी, युवा सेना, शिवसेना सर्वांनीच की खरोखर मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. आणि महायुतीमधले जे काय माझे सवंगडी होते त्यांनी खरोखर मनापासून यावेळेला काम केलं, हे नाकारता येणार नाही आहे. आणि मी येणाऱ्या सत्तेमध्ये मंत्री व्हावं असं त्या सगळ्यांनाच वाटतं आहे आणि तीही इच्छा पूर्ण होईल कार्यकर्त्यांची, पद पदा पदाधिकाऱ्यांची मतदारसंघातील. आणि खास जे आता आमच्या विरोधक उमेदवार होत्या स्नेहलताई जगताप, तर तिने मला शुभेच्छा दिल्या आणि शुभेच्छा देताना सांगितलं की आता येताना मंत्रिपद घेऊन या.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.